मित्रांनो नमस्कार, मी प्रकाश पोरे. आज एका विशेष कार्यक्रमात मी मुद्दाम तुमच्या समोर आलो आहे. विषय आज सगळा निवडणुकांचा सुरू आहे आणि निवडणुकांच्या या हंगामामध्ये आज खरं म्हटलं म्हणजे विदर्भाच्या प्रश्नावर कोणाचंही लक्ष नाही आहे. जे कोणी आमदार उभे आहेत त्यांची कमिटमेंट काय आहे विदर्भासोबत, कोणाची कमिटमेंट आहे, कोण बोलतंय, काय करतंय, विदर्भाची सध्याची दुर्गती काय आहे, कुठे होता विदर्भ, कुठे नेऊन ठेवलाय, काय झालंय, हे सगळं समजून घेणं आम्हाला आजच्या घडीला गरजेचं आहे. काय परिस्थिती होती एकोणीसशे साठ ला जेव्हा आम्ही यांच्यासोबत जोडल्या गेलो, त्यातली महत्वाची अट अशी होती, इथल्या लोकांचं म्हणणं असं होतं की आम्हाला इथून मुंबई खूप दूर पडते, आम्ही कशाला जायचं, आमची राजधानी इथं Nagpur लाच आहे. असं सांगितलं गेलं आम्हाला की नाही, तुम्ही कशाला येता, आम्ही तुमच्याकडे येऊ, सरकार तुमच्याकडे येईल, दोन महिने तुमच्याकडे सरकार थांबेल. किंबहुना जेवढं मुंबईमध्ये अधिवेशन भरते त्याच्या तीस टक्के म्हणजे आम्ही विदर्भामध्ये येऊ. म्हणजे जर तिकडे समजा शंभर दिवस चाललं असेल तर तीस दिवस तिथं चालवतील, तिथं दीडशे दिवस चालत असेल तर पंचेचाळीस दिवस तिथं बसतील. हा करार झाला होता. नोकऱ्यांच्या संदर्भामध्ये तसाच विषय झाला होता, तर सिंचनाच्या संदर्भामध्ये, पैशाच्या संदर्भामध्ये, निधी वाटपाच्या संदर्भामध्ये तसं सगळं ठरलं होतं. मात्र त्याच्यानंतर काय झालंय आपण बघता आहात. जेव्हा आम्ही यांच्यासोबत जोडल्या गेलो त्यावेळेला विदर्भामध्ये बारा कापड गिरण्या होत्या, त्यातल्या सहा Nagpur आत, सात इकडे आपल्या akola ला दोन, अचलपूर, बडनेरा, पुलगाव या सगळ्या सूत गिरण्या, कापड गिरण्या, सूत नाही, सत्तावीस गिरण्या सूत गिरण्या होत्या. बारा साखर कारखाने उभारले आमच्या लोकांनी. आज बारा साखर कारखाने बंद आहेत. सूत गिरण्यापैकी एक दोन कशा तरी चालू आहेत. कापड गिरण्या सगळ्या बंद पडल्या. त्यातल्या सहा कापड गिरण्या ह्या Nagpur ला आणि त्या सुद्धा टाटा इम्प्रेस वगैरे अशा होत्या. अशा दणकट लोकांच्या सूत गिरण्या, कापड गिरण्या जेव्हा बंद पडतात, विदर्भाची जेव्हा दुर्गती होते, त्याच्यातले मी काही दोन तीन तुम्हाला उदाहरण देतो, कारण आजचा विषय वेगळा आहे. आजचा विषय महत्वाचा हा आहे की आमची जवळपास सहासष्ट आमदार होते. निवडणुकांचा दिवस आहे. जेव्हा एकोणीसशे साठ ला सहासष्ट आमदार होते, आज आमचे बासष्ट आमदार झाले आहेत. एकोणीसशे साठ ला सहासष्ट आमदार, आज विदर्भ याच्यासोबत जोडल्या जोडल्या जाऊन किती ती वर्ष झालेली आहेत, पासष्ट वर्ष. एकोणीसशे साठ ते दोन हजार चोवीस जवळपास पासष्ट चौसष्ट वर्षाचा कालावधी झाल्यानंतर आमचे आमदार कमी झाले आहेत. बासष्ट आमदार कमी झाले, चार आमदार, बासष्ट आमदार झाले आहेत. आणि चार आमदार कमी झाले म्हणून एक खासदार कमी झाला आहे. अकरा खासदारांपैकी आता दहाच खासदार उरले. एवढी जेव्हा दुर्गती आमची झालेली आहे, तर या सगळ्या संदर्भामध्ये कमिटमेंट कोणाचं आहे? जे लोक आमदार उभे राहत आहेत या सगळ्या आमदारांना जर प्रश्न करा तुमच्याकडे आल्यानंतर, आता तुम्ही कागद आणि पेन घेऊन बसा आणि मी सांगतो ते ते मुद्दे त्यांना येणाऱ्या याच्यामध्ये विचारत जा. काय परिस्थिती अशी आहे की जेव्हा ठरलं होतं की दोन महिने सरकार इथं येऊन बसेल, किती दिवस येऊन बसतंय सरकार? आता फक्त दहा दिवस येऊन बसतंय आणि दहा दिवसामध्ये एकही दिवस विदर्भाचा एकही प्रश्न लावून धरला नाही. त्याचमुळे मला मागच्या वेळेला काय करावं लागलं होतं, हाऊसमध्ये जाऊन दांडगाई करावं लागली होती, पत्रकार गॅलरीमध्ये जाऊन तिथं आवाज मोठा करावा लागला होता. हे सगळं तुम्ही पाहिलं असेल, ऐकलं असेल. काय परिस्थिती होती विदर्भाच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या संदर्भामध्ये? दोन हजार आठ पर्यंत जवळपास सतरा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. मी त्या संदर्भामध्ये पंतप्रधानांना भेटलो, त्यांना सगळी परिस्थिती सांगितली. त्यांनी केवळ विदर्भाचा दुखणं नाही घेतलं तर त्यांनी पूर्ण देशाचं दुखणं घेऊन बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली. पण कर्जमाफी करणं हा उपाय नव्हे. कर्जमाफी केल्यानंतर पैसा कोणाच्या खिशात जातो? तर तो बँकांच्या तिजोरीत जातो, शेतकऱ्यांच्या खिशात येत नाही, हे समजून घ्या. आणि सध्या शेतकऱ्याची जी दुर्गती आहे, दुर्दशा आहे, ती का आहे? कारण आमचा सगळा भाग जो आहे तो कोरडवाहू भाग आहे आणि कोरडवाहू भाग असल्यामुळे, सिंचनाच्या सोयी नसल्यामुळे हा सगळा दुर्गती झालेली आहे. इतर अनेक मुद्दे आहेत, अनेक गोष्टी आहेत. विदर्भाचं शोषण सातत्याने होत आहे. विदर्भामध्ये रोजच्या रोज जवळ आम्हाला तीन लाख तीन कोटी लोक आम्ही आहोत, याचा अर्थ रोज दीड कोटी लिटर दूध लागते. विदर्भाचं प्रोडक्शन फक्त दहा लाख लिटरचं आहे, म्हणजे याचाच अर्थ किती आहे, एक कोटी चाळीस लाख लिटर दूध बाहेरून येतं. म्हणजे पैसा किती बाहेर जातो एक समजून घ्या. ऊस असेल, नारळ असेल, संत्रे असतील, अंडे असतील, कोंबड्या असतील, सगळ्या बाहेरून येतात. म्हणजे पैसा बाहेर जातो विदर्भाच्या. तो वेगळा विषय घेईल एक दिवस मी तुम्हाला, पण आज मुद्दाम सिंचनाचा विषय घेतलाय. आज आपल्या स्टुडिओमध्ये दोन खूप मोठी लोक आलेली आहेत, ज्यांचं पूर्ण आयुष्य विदर्भाच्या दुर्गतीबद्दल हे याच्या सगळ्या याच्या संदर्भामध्ये जनजागृतीमध्ये गेलेलं आहे. त्याच्यामध्ये एक डॉक्टर खांदेवाले, श्रीनाथ खांदेवाले साहेब म्हणून आहेत आणि दुसरे आहेत आमच्याकडे डॉक्टर ॲडव्होकेट अविनाश काळे. अविनाश काळेंचं वय आहे पंच्याऐंशी, दोघंही पंच्याऐंशीच्या वर आहेत, नव्वदीला टेकलेत. म्हणजे याचाच अर्थ बोनस आयुष्य जगता आहेत, तरी त्यांची उमेद खचलेली नाही, तळमळ कमी झालेली नाही. मित्रांनो एक समजून घ्या, माझं सत्तर वर्षाचं वय आहे आणि या दोघांचं वय नव्वदीला टेकतंय. अशा वेळेला विदर्भामध्ये जी माणसं आहेत, ज्या लोकांना जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहाँ, हे जर असेल तर विदर्भाच्या ही जी काही दुर्दशा चालू आहे, या दुर्दशेचं उत्तर या येणाऱ्या चार आठ दिवसामध्ये तुम्हाला विचारायचं आहे. कुणाला? जे आमदार तुमच्याकडे येतील, कुठल्याही पक्षात असो, त्याला म्हणायचं तुझा विदर्भासोबतची बांधिलकी किती आहे, तू विदर्भाचे प्रश्न घेणार आहेस की नाही निवडून आल्यानंतर? जेव्हा Nagpur मध्ये हाऊस असेल त्यावेळेला तू बोलणार आहेस की नाही? मुंबईला जरी हाऊस असलं तरी तुझी दुर्दशा मांडणार आहेस की नाही? बारा शेतकरी आत्महत्या करतायत आज विदर्भामध्ये. आणि असं असताना या सगळ्या संदर्भामध्ये हे जर गप्प राहत असतील तर तुम्ही आज कमिटमेंट घ्या, त्यांना मतदान द्यायच्या अगोदर, तुमच्याकडे आल्या यायच्या अगोदर तेव्हाच त्यांना विचारा की आम्ही तुम्हाला मतं देऊ, पण तुमची विदर्भासोबत बांधिलकी किती राहणार आहे? Nagpur ला जेव्हा तुम्ही याल त्यावेळेला आम्ही तुम्हाला प्रश्न विचारू, प्रकाश पोरे तिथे येतात, तुम्हाला प्रश्न विचारतात, तुम्ही उत्तर देत नाही, त्याच्या संदर्भामध्ये हाऊसमध्ये आवाज करत नाही, असं चालणार नाही. आतापर्यंत प्रकाश पोरे एकटे होते, आता ह्याच्या पुढे आम्ही त्यांच्या सोबतीला येऊ, हे त्यांना दणकावून सांगा, हे त्यांना दणकावून सांगा. केवळ विदर्भाच्या संदर्भामध्ये माझी एकट्याची बांधिलकी नाही आहे, तीन कोटी लोक राहतात विदर्भात. अरे हे नवदीला टेकलेली माणसं जर एवढ्या जिद्दीने काम करतात तर तुम्ही आणि मी काय करतोय? मी याच्यासाठी येतो की मी म्हणतो की बा खांदेवाले साहेब आहेत, आमचे काळे साहेब आहेत, एवढ्या तडफेनी कामं करतात, आमचे अरुण केदार असतील, आमचे वामन चटप असतील. अरे आमची काही पोटं या विदर्भावर त्याच्यावर नाही आहेत. आम्ही आमचं आयुष्य कसंही काढू, आमचं सगळं आता बोनस आयुष्य चालू आहे. अरे तुमचं आयुष्य शिल्लक आहे. विदर्भातल्या युवकांना मी प्रश्न करतो, तुम या आजच्या या शोच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रश्न देतो, तुम्ही ते प्रश्न विचारा, तुमच्याकडे येणाऱ्या आमदारांना विचारा की तुम्ही याच्याबद्दल काय करणार ते बोला, तर आम्ही तुम्हाला मत देऊ. हे आजची वेळ आहे, कमिटमेंट आज घेतलं पाहिजे. ते तुम्ही ज्यांना कमिटमेंट नंतर घेतलं ते म्हणतील आमचं काय म्हणणं नाही बा, आम्हाला माहिती आहे, आम्ही या मुद्द्यावर लढलोच नाही, निवडणूक लढलो नाही. आज त्यांना खिंडीत गाठलाय, तुम्ही खिंडीत आहेत आणि त्या हिशोबाने तुम्ही आज जर त्यांना कमिटमेंट करून घेतली ना तर त्यांना झक मारून तुमच्या समोर उभं राहावं लागेल, तुमच्या प्रश्नाची उत्तरे द्यावे लागतील आणि तेव्हा तुम्ही त्यांना आन्सरेबल ठेवाल. म्हणून आज ही अत्यंत महत्वाची बैठक मी ठेवलेली आहे. सगळे आपले वरचे आहेत ते बाहेरगावी आहेत, मी akola ला आहे, काळे साहेब Nagpur च्या रामदास पेठेमध्ये बसलेले आहेत, आमचे खांदेवाले साहेब त्यांच्या तिकडे घरी बसलेले आहेत. असं असताना ही दोन म्हातारी मंडळी त्यांच्याकडे जी आज कमिटमेंट आहे, माहिती आहे, ती त्यांच्याकडून ती माहिती आपल्याला आज घ्यायची आहे. त्यांच्याकडून आपल्याला भविष्यकालीन ठेवा घ्यायचा आहे, कुठल्या मुद्द्यावर मांडायचंय. तिसरे आपल्याला माहित आहे बी टी देशमुख साहेब, त्यांचं अख्खं आयुष्य गेलं या विदर्भाच्या प्रश्नासंदर्भामध्ये. पण त्यांना असं वाटत होतं की नाही आपण महाराष्ट्रासोबत राहूया. पण ही दोन माणसं आहेत आता ही नतीजावर येऊन पोहोचली आहेत. खांदेवाले साहेब अर्थशास्त्रज्ञ आहेत, अर्थशास्त्री आहेत, आणि काळे साहेब ह्या सिंचनाच्या संदर्भामध्ये कित्येकदा कोर्टात गेले आहेत. सध्या त्यांनी कोर्टामध्ये खूप केसेस लावले आहेत, त्याच्यामुळे आपण आपण त्यांचं ऐकूया. मी सगळ्यात पहिले काय करतो, मी पहिले खांदेवाले साहेबांना घेतो, कारण ते आपल्याला अर्थशास्त्र समजून. खांदेवाले साहेब नमस्कार, आमच्या शो मध्ये आल्याबद्दल. हा, तर मी आता मी मी
आज जो आपण विदर्भाचा प्रश्न चर्चेला घेतोय त्याचं खूपच मोठं महत्व आहे आणि आपण जेवढे विदर्भाचे नागरिक आहोत त्यांनी ते महत्व कृपया समजावून घ्यायला पाहिजे.
जी
महत्व काय आहे की अमरावती विभागामध्ये जानेवारी ते जुलैमध्ये साडेपाचशेच्या वर शेतकरी आत्महत्या घडल्या. यवतमाळमध्ये मागच्याच महिन्यामध्ये तीस आत्महत्या घडल्या.
एकही राजकीय पक्ष, एकही आमदार, एकही खासदार त्याच्याविषयी बोलला नाही. म्हणजे विदर्भातले शेतकरी किती संकटात आहेत याची चौकशी करायला कोणी नाही. आज ज्या रोज जाहिराती आपण पाहतो, त्या एका गठबंधनाच्या असो की दुसऱ्या गठबंधनाच्या असो, आम्ही तुम्हाला नंतर असं करून देऊ, नंतर तसं करून देऊ. आपला प्रश्न आहे की आमच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी तुम्ही काय कार्यक्रम केला? आणि मग त्या शेतकऱ्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या आमच्या भगिनी नाही आहेत का? मग त्यांच्याकडे सरकारने दुर्लक्ष कसं केलं? आज एकाही जाहिरातीमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवू असं सरकार म्हणत नाही. जो रोजगार आहे तो रोजगार आपल्या दर तिसऱ्या घरामधून मुलं मुंबई पुण्याकडे जात आहेत, कारण विदर्भामध्ये Nagpur सहित मिहान सहित रोजगार निर्मिती ही मंद आहे. ज्या लोकांच्या गरजा आहेत त्या प्रमाणात रोजगारच निर्माण होत नाही आहे आणि मग ती मुलं मुंबई पुण्याकडे जातात, त्याच्याबरोबर वडील आई वडील जातात आणि त्यामुळे सगळी घराच्या घरं एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात जातात, स्थलांतरित होतात. ही जी परिस्थिती आहे घरांवर, प्रत्येक कुटुंबावर, ही कोणामुळे आहे? त्या कुटुंबांमुळे नाही आहे, ती राज्यकर्त्यांमुळे आहे, ती आमदारांच्यामुळे आहे की ते आरडाओरडा करत नाही. आज कालचा प्रश्न विचारात घ्या, चंद्रपूरला इतकं प्रदूषण आहे की एका आमच्या मित्रांनी मोबाईलवर दाखवलं की रात्रभरामध्ये बशीमध्ये तुम्हाला राख काढून घेता येईल इतकी राख जमते. मग ती श्वासनामध्ये श्वसनामध्ये लहान मुलांच्या, महिलांच्या जाते. तर Nagpur पासून कोराडीपर्यंत हा प्रदूषणाचा एक पट्टा तयार झालेला आहे. एकही राजकीय पक्ष, एकही सरकारची जाहिरात तुम्हाला हे सांगत नाही आणि ते प्रदूषण आपण कसं कमी करणार हेही सांगत नाही. त्यामुळे शेतकरी मरून राहिले आहेत, मरू द्या, लोक बेरोजगार आहेत, राहू द्या, प्रदूषण वाढून राहिले ते जाऊ द्या, मग राज्य कशाचं आहे? आणि आमच्या मित्रांनी काळेंनी तो इरिगेशनचा जो अभ्यास केलाय तो ते प्रदर्शित करतीलच. परंतु या सगळ्या मुख्य प्रश्नांच्याकडे सरकारचं दुर्लक्ष आहेच आणि त्या दुर्लक्षामध्ये विदर्भाकडे जास्तीत जास्त दुर्लक्ष आहे. विदर्भ हा प्रदेश आज सरकारी आकडेवारीनुसार जर सगळ्यात वर कोण आहे, खाली कोण आहे, खाली कोण आहे असं जर म्हटलं तर सगळ्यात वर कोकण आहे आणि सगळ्यात खाली विदर्भ आहे. मग विदर्भाचा विकास केला कुठे? आपण जर Nagpur कराराच्या द्वारे एकोणीशे त्रेपन्न मध्ये Nagpur करार होऊन महाराष्ट्र राज्याचा जन्म Nagpur आत झाला.
त्याच्या आधी आणखीन विदर्भाला सामावून घेण्याचा प्रयत्न एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये झाला akola करारात. म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडून नेतृत्व सारखं विदर्भाकडे येत राहिलं की तुम्ही आमच्या बरोबर या, आम्ही तुम्हाला न्याय देऊ, सगळा विकास हा न्यायोचित होईल. आणि तेव्हापासून तर आजपर्यंत, मी पुन्हा म्हणतो, तेव्हापासून तर आजपर्यंत विदर्भाचा विकास मंद गती, शून्य गती असा होत राहिलेला आहे. आता हे सिंचनाचे जे प्रकल्प आहेत त्याच्यात आज सरकार सांगताय की त्याच्यामध्ये वन विभागाच्या परवानगी काहीतरी अडथळे आहेत. हे आजच आहेत का? एकोणीसशे छप्पन मध्ये आपण द्विभाषिक मुंबईमध्ये जॉईन झालो महाराष्ट्राच्या बरोबर, तेव्हाही तशीच परिस्थिती होती. मग तुम्ही जेव्हा विदर्भाच्या विकासाचा विचार करता तेव्हा तुम्हाला हे अडथळे माहित नाहीत का? मग इतक्या वर्षांमध्ये ते अडथळे काढण्यासाठी काय केलं गेलं? आणि गोसीखुर्दचं धरण बेचाळीस वर्ष होऊन गेलं तरी होत नाही. कोयना धरण छान पद्धतीने त्यांनी केलं, वाखाणणी केली पाहिजे की कोयनेला एक सरकारी विभाग दिला, कोयनेला एक पूर्ण मंत्री दिला आणि कोयनेला बजेटमध्ये स्वतंत्र निधी दिला. तो प्रकल्प झाला, कधीच ते पाणी वापरात येऊन राहिलं. आणि गोसीखुर्दचं पाणी अजून पूर्णपणे उपयोगात येत नाही म्हणून तेलंगणात वाहत जात आहे. आमचे संपदा जलसंपदा मंत्री आहेत, त्यांनी मागच्याच आठवड्यामध्ये सव्वीस जून ही तारीख मागितली आहे की तोपर्यंत आम्ही गोसीखुर्द पूर्ण करू. मग त्या गोसीखुर्दमध्ये जोपर्यंत धरण पूर्ण होत नाही, इरिगेशन वाढत नाही, तोपर्यंत लोक गरीबच राहणार आणि लोक गरीबच आहेत. मग त्याची जबाबदारी लोकांना आळशी म्हणून भागत नाही. कुठलाच माणूस जगामध्ये आळशी नसतो आणि त्यामुळे तुम्ही आळशी आहात, तुम्ही आळशी आहात असं जे आपल्याला नेहमी म्हटलं जातं विदर्भाच्या लोकांना, मी तर नम्रपणे हात जोडून म्हणेल की बाबा आमचे विदर्भाचे लोक आळशी आहेत ना, आम्हाला मान्य आहे. हा एक सडका आंबा आहे, तुमच्या डालीमधून हा बाजूला काढून घ्या, नाहीतर तुमची डाली खराब होईल, म्हणून विदर्भ वेगळा देऊन टाका. आणि म्हणून विदर्भाचं राज्य इथे आल्याशिवाय आपल्या शिक्षणाचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न, प्रदूषणाचे प्रश्न, शेती विकासाचे, औद्योगिक विकासाचे कुठलेही प्रश्नावर निर्णय घेतला जात नाही, कारण निर्णय प्रक्रिया ही मुंबईत आहे.
राजकीय पक्ष इतके प्रबळ आहेत की ते एका आमदाराचं ऐकायला तयार नाहीत आणि त्यामुळे ते आमदार आपण निवडून दिले, आपले प्रतिनिधी आहेत, तरी त्यांना तो विकास ओढून आणणं, तो पैसा ओढून आणणं शक्य होत नाही. आणि म्हणून आपण पाहतो की लोक इतके गरीब झालेले आहेत की त्यांना वाटते आता काय विदर्भ आला काय नाही आला काय, महाराष्ट्र आला काय नाही आला काय, आपण आहोत असेच आहोत. म्हणजे त्यांच्या जीवनातल्या आकांक्षा ज्या आहेत त्या आकांक्षा सुद्धा कमी झाल्या आहेत. आशा जी आहे ती आशा सुद्धा कमी झाली आहे. आणि मी पुन्हा आपल्याला सगळ्यांना विनंती करीन की तुम्ही या रोज ज्या जाहिराती आहेत निवडणुकीच्या काळातल्या, त्या जाहिराती वाचा. कुठेतरी आपल्याला विदर्भ दिसतो का? आणि विदर्भ जर दिसत नाही तर मग या निवडणुका कोणासाठी आहे? आमचा तो मूलभूत हक्क आहे. परंतु प्रादेशिक विकास होणं न्याय्य, तोही आमचा विकास तोही आमचा विकास अधिकार आहे. त्या विकासाबद्दल कोणतंही गठबंधन बोलत नाही आणि कोणतंही गठबंधन बोलत नसल्यामुळे सगळे सारखेच जबाबदार आहेत. याच्या दृष्टिकोनातून विदर्भाच्या जनतेने काय करावं? तर निदान ओरडल्याशिवाय तुम्हाला खाऊ कोण घालेल? आणि ओरडणारे नसलं तर आपली मुलं एकसारखी मुंबई पुणे मुंबई पुणे जातात, त्याच्या मागे आई वडील जातात. प्रदेश हा भकास होऊन राहिलेला आहे. आमच्या एका मित्रांनी त्याचा अभ्यास केला की महाराष्ट्र सरकारमध्ये जवळपास सत्तावीसशे गावं खेडी ही ओसाड म्हटलेलं आहे सरकारी रिपोर्टमध्ये, आणि त्या सत्तावीसशे पैकी तेवीसशे गावं एकट्या विदर्भात आहेत. मग आता सांगा, ही तेवीसशे गाव सरकारने उत्तर द्यावं, ही तेवीसशे गावं विदर्भातच का? दुसरीकडचे जी गावं आहेत ती ती ओसाड होऊ नये, कोणतंच गाव ओसाड होऊ नये अशी माझी नम्र प्रार्थना आहे. परंतु विदर्भाचीच गावं ओसाड का? त्याचं सरळ उत्तर आहे की सगळा विकास हा मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे या चौकोनामध्ये केंद्रित होऊन राहिला आहे. आपण जर डॉक्युमेंट वाचाल तर ज्याला आपण मेट्रोपॉलिटन एरिया म्हणतो, तर त्याचं मुंबईच्या मेट्रोपॉलिटन एरियाचा विकास, पुण्याच्या मेट्रोपॉलिटन एरियाचा विकास, Nagpur मध्ये उद्योगही नाही आणि त्याचा विकासही नाही. औरंगाबादमध्ये पुण्यातलं जे औद्योगिकरण आहे ते जे जास्तीचं झालंय, त्यांना जागा मिळत नाही, मजूर मिळत नाही, त्या औरंगाबाद पर्यंत येतात. आपण त्याला विकासाचा सा आम्ही इतके दूर आहोत की आमच्यापर्यंत तो ओव्हरफ्लोही येत नाही. तर तो ओव्हरफ्लो नाही, सरकारकडून स्वतःचा प्रयत्न नाही, आणि त्याच्यामुळे विदर्भ हा पूर्णपणे दुर्लक्षित प्रदेश राहिलेला आहे, तो आजही तसाच आहे. आणि मग आपण असं लोकशाहीमध्ये म्हणतो किंवा त्यांनी त्यांचा विकास तसा केला, त्यांनी त्यांचा विकास तसा केला, आपण काय केलं हा प्रश्न आहे. म्हणून हा प्रश्न नागरिकांच्या समोर आहे.
त्यांनी राजकीय पक्षांना विचारायला पाहिजे की विदर्भाच्या विकासासाठी तुम्ही काय केलं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अनेक नेत्यांनी आपल्याला आश्वासनं दिली, त्यांनी विदर्भाचं आंदोलन चालवलं आणि नंतर मग हात वर करून दिले आणि आज ते सांगतात किंवा ते विदर्भाचं काही शक्य नाही. तर जे लोक मुंबई पुण्यात राहतात त्यांचं तर ठीक आहे, ज्यांना विदर्भात राहायचं आहे त्यांच्या विकासाचं काय आणि त्यांचा जो हक्क आहे की चांगला विकास समान मिळाला पाहिजे, त्या हक्काचं काय, हा प्रश्न आपल्या विदर्भासमोर आज आहे. आणि त्याला ताबडतोब आपण विचार विचारलं पाहिजे राजकीय पक्षांना की तुम्ही काय केलं ते सांगा, म्हणजे आपल्याला कळेल की आपली अवस्था का झाली. दुसरा मुद्दा शेवटचा की नवीन राज्य निर्माण करायचं विदर्भाचं, त्याच्याशिवाय आपला विकास नाही आणि त्याचा अधिकार संविधानाप्रमाणे केंद्र सरकारला असतो, लोकसभेला असतो. त्याचं आर्टिकल थ्री जे आहे तर त्या त्याच्याप्रमाणे केंद्र सरकारला नवीन राज्य निर्माण करता येतं. मग या राजकीय पक्षांनी आपली भूमिका जाहीर करावी, तुम्ही स्वतंत्र पक्ष आहे, स्वतंत्र विदर्भाचे समर्थक आहात की नाही? तर विकासाचेही समर्थक नाही आणि राज्याचेही समर्थक नाही, मग लोकांनी असंच खितपत पडावं आणि यांनी राज्य करावं अशा तऱ्हेची परिस्थिती आज आलेली आहे. आणि त्यामुळे सगळ्या जाहिरातांमध्ये भराभर भराभर असं मांडलं जात आहे की आम्ही असं करू तसं करू. मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी आहे, मी सरकारच्या अर्थशास्त्राचाही अभ्यास करत असतो. तितका पैसा सरकार जवळ नाही, तितकी कर्ज घेण्यासाठी मार्जिन नाही, आणि मग तो जो पैसा आहे तो पुन्हा विदर्भाचे प्रश्न सोडवणार आहे का, हा प्रश्न शिल्लकच राहतो. म्हणून तुमच्या आमच्या कडे आज एकच प्रश्न आहे, आमच्या विदर्भाचं तुम्ही काय केलं? आणि तुम्ही जर काही करत नसाल तर मग आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. ही वेगळा विचार करण्याची जी पद्धती आहे, प्रणाली आहे, निर्णय आहे, हा मतदारांनी स्वतः घ्यायचा आहे. त्यामुळे मतदान आलं, निवडणूक आली म्हणजे खूप इतका जोश होत येतो की त्याच्यामध्ये आपण मूलभूत प्रश्न विसरून जातो आणि ते जर आपण विसरलं तर नुकसान फक्त आपलंच आहे, बाकीचं कोणाचं नाही. म्हणून मी विदर्भवाद्यांच्या वतीने आपल्याला नम्र विनंती करतो की ह्या सगळ्या प्रश्नांचं चर्चा राजकीय नेत्यांच्या बरोबर झाली पाहिजे, त्याच्यातून आपल्याला खरं काय ते कळलं पाहिजे आणि आपलं भवितव्य, आपल्या मुलांचं भवितव्य नीट राहावं याच्यासाठी प्रयत्न कोणी करायचे? आपणच करायचे. कोणी बाहेरून येऊन तुम्हाला मदत करणार नाही. म्हणून आपणच आपल्या मदतीकरता जागृतेने हे सगळे प्रश्न विश्लेषण करावं, चर्चा कराव्यात आणि निर्णयाप्रती यावं, अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे.
धन्यवाद खांदेवाले साहेब, आपण खूप चांगल्या रीतीने सगळं विश्लेषण केलेलं आहे आणि त्यामुळे आमच्या विदर्भाचे लोक जे याच्यामधून ऐकत असतील त्या लोकांना नक्कीच या सगळ्या सगळ्या संदर्भामध्ये माहिती झाली असेल. आपण सातत्याने असे प्रोग्राम घेतच राहू. आता आपण बोलूया ऍडव्होकेट अविनाश काळे यांच्या सोबत. अविनाशजी काळे या सगळ्या संदर्भामध्ये सातत्याने कोर्टामध्ये गेलेले आहेत, कित्येक पी I L त्यांनी लावलेले आहेत आणि त्यांच्या तोंडून आपण ऐकून घेऊया की काय परिस्थिती आहे विदर्भाच्या संदर्भामध्ये. ऍडव्होकेट काळे साहेब नमस्कार, आमच्या शो मध्ये आपलं स्वागत आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.